1 3124 Milind Narvekar.
हो, प्रश्न क्रमांक 3 1 3124.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मी त्यांचं उत्तर वाचलेलं आहे, पण त्याच्यातल्या काही गोष्टींशी मी सहमत नाही आहे. सातवा मजला, 7 मजली इमारत आहे आणि तिसरा मजला, पाचवा मजला, सातवा मजला याच्यावरती वॉटर प्युरिफायर आज सकाळीसुद्धा पूर्ण नव्हते. नंतर काही गिझर अजूनही तिथे बंद आहेत. जनरेटर वगैरे सुद्धा नाही आहे. खाण्याची व्यवस्था वगैरे सध्या तुम्ही म्हणते ते योग्य आहे, पण सुरक्षा रक्षकांच्या ज्या मुलींच्या ज्या खोल्या आहेत त्याचे जे ग्रिल्स आहेत ते सकाळी पण आज एकाने फोटो काढलेले आहेत, तिकडे ग्रिल्स नाही आहेत. काही ठिकाणी अत्यंत तुटलेल्या अवस्थेत आहेत. अग्निशमक यंत्रणा जी आहे त्याची आवरणं वगैरे जी आहेत ती सुद्धा बरोबर बसवलेली नाही आहेत. सेफ्टी बॉक्ससुद्धा नाही आहे. माझं म्हणणं असं आहे, ह्याच्यावरती आपल्या तिथे व्हिजिट करूनच मंत्री महोदयांनी 5 लोकांना घेऊन, कोणी घ्या 5 लोकं आणि हे सगळं व्हिजिट करा. दुसरं असं झालेलं आहे, इथे 2 लोकं, दोघांची नेमणूक होती. नंतर ज्या दुसऱ्या ज्या बाई आहेत तिथे मॅडम डॉक्टर लघाटे, त्या तिथे राहत नाहीत, त्याच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे, बाजूच्याच इमारतीत राहतात, पण त्या तिथे जातसुद्धा नाही आहेत असं कळते. कदाचित जात असतील, फार कमी वेळात असतील, पण त्यांचं पूर्णपणे त्याच्यावरती लक्ष नाही आहे, हे पण तेवढंच खरं आहे. त्याचाही तुम्ही विचार करा, त्यांनाही माहिती विचारा किंवा नक्की काय आपल्याला काय वाद करायचा नाही, पण ह्याच्यावरती इथे मुलींच्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या गैरसोयी आहेत त्याचा फार मोठा गोंधळ आहे.
माननीय मंत्री महोदय.